तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिपच्या पेपरमधील मराठी व्याकरण आणि त्याचप्रमाणे काही गणिताचे प्रश्न पाहणार आहोत. तर पहा प्रश्न काय आता, या वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यायचे राहिले आहे? आपल्याला विचारले कोणतं विरामचिन्ह द्यायचं राहिलं आहे. तर पहा वाक्य काय आहे, आबांचा पाखऱ्या या नावाने साऱ्या पंचक्रोशी क्रोशीत तो खोंड प्रसिद्ध होता. उद्गार चिन्ह राहिले, स्वल्पविराम, संयोग चिन्ह का एकेरी अवतरण चिन्ह? तर पहा कोणतं चिन्ह येणार आहे इथे? उद्गार चिन्ह येईल का? नाही, कारण हे उद्गारार्थी वाक्य नाहीच. स्वल्पविराम येणार आहे का? नाही, कारण एकाच आधी शब्द इथे आलेले आहेत का लागोपाठ? नाही, म्हणजे उद्गार चिन्ह स्वल्पविराम हे दोन्ही इथे येणार नाही. संयोग चिन्ह देखील येणार नाही, कारण इथे वाक्यामध्ये कोणताही शब्द अपुरा पडलेला नाही किंवा दोन शब्द इथे जोडलेले नाहीत. एकेरी अवतरण चिन्ह, तर पहा हेच असणारे योग्य उत्तर. आबांचा पाखऱ्या या नावाने साऱ्या पंचक्रोशीत तो खोंड प्रसिद्ध होता. तर इथे आपल्याला आबांचा पाखऱ्या या नावाने सांगण्यासाठी म्हणजे या शब्दावर जोर द्यायचा आहे आणि तो खोंड म्हणण्यासाठी तो या शब्दावर देखील आपल्याला जोर द्यायचा आहे. म्हणजे एखाद्या शब्दावर जोर देण्यासाठी आपण एकेरी अवतरण चिन्हाचा वापर करतो, म्हणून हे असणार आहे योग्य उत्तर मुलांनो. म्हणून याच पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा पुढील वाक्यात उद्देश विभागामध्ये एकूण किती शब्द आहेत? तर पहा उद्देश विभाग आपल्याला विचारले. वाक्य पृथक्करण या घटकाखाली हा प्रश्न येतो आणि वाक्याचे एकूण दोन भाग असतात, उद्देश आणि विधेय. उद्देश म्हणजेच कर्ता, वाक्यामध्ये कार्य करणारा जो काही व्यक्ती असतो त्याला कर्ता म्हणतात आणि विधेय म्हणजे क्रियापद. आणि या उद्देश विभागाचे परत दोन भाग आहेत, उद्देश आणि उद्देश विस्तार. उद्देशमध्ये कर्ता येतं आणि कर्त्याबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द येतो उद्देश विस्तारामध्ये, आणि विधेय आहे क्रियापद. मग आता उद्देश कसं ओळखायचं वाक्यातील? तर पहा वाक्य काय, तब्बल वीस वर्षांनी तो भारतात परतला. मग वाक्यातील क्रियापदाला नारा नारी हे प्रत्यय लावून कोण काय आणि प्रश्न विचारल्यास जे काही उत्तर येतं तो असतो उद्देश. मग आता पहा परतणारा कोण, तो, म्हणजे तो या वाक्यातील काय आहे, उद्देश आहे. मग उद्देशाबद्दल अधिक माहिती कोण सांगत आहे का? नाही, कारण तब्बल वीस वर्षांनी हे जे काही शब्द आहेत ते परतल्याबद्दल अधिक माहिती सांगतात. तो कधी परतला, तब्बल वीस वर्षांनी, म्हणजे हे येतं विधेयामध्येच येतं, विधेयाच्या भागामध्ये येतात. आणि कोठे परतला, भारतात, म्हणजे परतला या क्रियापदाबद्दलच अधिक माहिती सांगणारे हे दोन्ही शब्द आहेत. मग या उद्देश विभागा विभागामध्ये पहा उद्देशच आहे, म्हणजे एकच शब्द आहे. पाच चार दोन हे पर्याय येणार नाही, चार नंबरचाच पर्याय बरोबर आहे एक, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पाऊस चांगला पडला तर पीक मांदाळ येईल या वाक्यातील मांदाळ या शब्दाचा अर्थ पर्यायातून निवडा म्हणलेला आहे. खूप, थोडे, कमी का फारच कमी काय असणार आहे? पाऊस पडल्यामुळे पीक कसं येतं, खूप येतं, म्हणून आपल्याला एक नंबरच्या पर्यायाला टिक करायचं आहे. सतरावा प्रश्न, पुढे दिलेल्या शब्दाचा विरुद्ध शब्द लिहा म्हणले. दुष्काळाचा विरुद्ध शब्द काय आहे? कमी, खूप, सुकाळ का जास्त? अगदी सोपा प्रश्न आहे. दुष्काळाचा विरुद्ध असतो सुकाळ, एक तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे.
जसे किल्ल्यांचा जुडगा तसे नाण्यांची काय. समूह शब्द यावर आधारित प्रश्न पाहता नाण्यांच्या समूहाला काय म्हणतात? चळत, पुडके, थप्पी का ढीग? तर नाण्यांची काय असते? चळत. एक नंबरचा पर्याय बरोबर आहे. नोटांचे पुडके असते, पोत्यांची थप्पी असते आणि फळांचा ढीग असतो, धान्याची रास असते. त्यानंतर घोडे बांधण्याची जागा या शब्दाला शब्द सांगायचा आपल्याला, म्हणजे घर शब्द सांगायचा आहे. गोठा, पागा, पडवी का परसू? तर पहा घोडे बांधण्याची जागा याला म्हणतात पागा किंवा तबेला आणि गायगुरांचा असतो गोठा. बा विसावा प्रश्न, दारात गाडी उभी होती, अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा म्हणलेले आहे. इथे लिंग ओळखायला सांगितलं आपल्याला. अधोरेखित शब्द आहे गाडी. गाडीला आपण काय म्हणतो? ती गाडी म्हणतो. लिंग ओळखण्यासाठी आपण तो, ती, ते या सर्वनामांचा वापर करतो. ती गाडी म्हणजेच काय असणार आहे? स्त्रीलिंगी. एक नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना. त्यानंतर पहा पुढे दिलेल्या विरामचिन्हाच्या नावासाठी योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. तर पहा विरामचिन्ह कोणतं नाव दिलेलं आहे? अवग्रह चिन्ह. मग आता अवग्रह चिन्ह आपल्याला ओळखायचं पर्यायातून. एक नंबरच्या पर्यायामध्ये पहा हे अवग्रह चिन्ह आहे का? नाही, हे तर लोपचिन्ह आहे, हे आहे लोपचिन्ह. तर पहा दोन नंबरच्या पर्यायामध्ये हे काकपद दिलेलं आहे. तर आता या चिन्हाचा वापर आपण कधी करतो? ज्यावेळेस वाक्यात वाक्य लिहिताना एखादा शब्द आपला चुकून राहिला असेल तर ते दर्शवण्यासाठी आपण अशा प्रकारचं चिन्ह काढतो, याला म्हणतात काकपद. त्यानंतर तिसऱ्या पर्यायामध्ये पहा हे आहे का अवग्रह चिन्ह? तर हो विद्यार्थ्यांनो, हेच आहे. तीन नंबरच्या पर्यायामध्ये दिलेलं आहे अवग्रह चिन्ह. याचा वापर आपण कुठे करतो? ज्यावेळेस वाक्यामध्ये एखाद्या स्वराचा उच्चार लांबट जर होत असेल तर तिथे आपण वापरतो. आई या शब्दामध्ये आपण आई ग म्हणताना तिथे अवग्रह चिन्ह वापरलं जातो, म्हणून हे आहे अवग्रह चिन्ह. चार नंबरच्या पर्यायामध्ये पहा कोणतं चिन्ह दिलेलं आहे? विकल्प चिन्ह आहे हे. तर हे किंवा ते स विकल्प दर्शवण्यासाठी आपण विकल्प चिन्हाचा वापर करतो. त्यानंतर पुढील गटातील एकवचनी शब्दाच्या पर्याय क्रमांकाची वर्तुळ रंगवा. काठ, भेट, माठ, ओठ. तर पहा काठचं अनेक वचन काठच असतं, मग इथे आपण हे एकवचन दिलंय का अनेक वचन सांगू शकत नाही. भेटचं अनेक वचन भेटी असतं, भेटी, भेट, भेटी, कारण हे काय आहे? स्त्रीलिंगी अकारांत नाम, ती भेट म्हणतो आपण. म्हणजे स्त्रीलिंगी अकारांत नामाचं अनेक वचन इकारांत किंवा आकारांत होतं, म्हणून हे आहे भेट एकवचनी, म्हणजे याच पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे. माठचं अनेक वचन माठच असतं, म्हणून इथे आपण सांगू शकत नाही. ओटचं अनेक वचन देखील ओटच असतं, म्हणून या तिन्ही पर्यायामध्ये आपण इथे सांगू शकत नाही की ते एकवचनी आहे का अनेकवचनी. मग निश्चित एकवचनी कोण आहे? भेट, म्हणजे याच पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे मुलांना. जरी त्या प्रश्नामध्ये निश्चित शब्द वापरला नसला तरी आपल्याला विचार करून हे प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. त्यानंतर समानार्थ असणारी वाक्प्रचाराची जोडी सांगितलं आहे आपल्याला ओळखायला. मग पहा धाबे दणाणणे, पोबारा करणे, धूम टोकणे, धडकत नसणे. धाबे दणाणण्याचा अर्थ होतो खूप घाबरणे, पोबारा करणे पळून जाणे, धूम टोकणे पळून जाणे. मग पहा या दोन्ही वाक्प्रचाराचा अर्थ सारखाच आहे.
मग पहा, अ क, अ आणि क आहे का? नाही. ब क, ब आणि क, हो, हेच आहे योग्य उत्तर. क ड किंवा अ व येणार नाही. ब आणि क वापरायचे हे सारख्या अर्थाचे आहेत म्हणून यालाच तुम्हाला गोल करायचं आहे याच पर्यायाला. त्यानंतर पहा चोवीसावा प्रश्न, खालील अर्थासाठी म्हण आपल्याला निवडायचं आहे. अर्थ काय पहा, केलेला उपदेश वाया जाणे या अर्थासाठी योग्य म्हण आपल्याला पर्यायातून निवडायचं आहे. पर्यायामध्ये पहा कोणते कोणते म्हण दिलेले आहे. अति तिथे माती नाही, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईट असतो असा अर्थ होतो याचा. खाण तशी माती, आई वडिलांप्रमाणेच मुलाचे वर्तन असणे असा अर्थ होतो, म्हणजे हे देखील येणार नाही. पालत्या घड्यावर पाणी, केलेला उपदेश वाया जाणे हेच आहे योग्य म्हण. पालत्या घड्यावर पाणी या म्हणीचा अर्थ होतो केलेला उपदेश वाया जाणे. पुष्पासंगे मातीस वास लागे, तर पहा हे देखील इथे येणार नाही. पंचवीसावा प्रश्न, सैनिकांनी सीमेवर खडा पहारा दिला यातील अधोरेखित शब्दाचा अर्थ कोणता? अधोरेखित शब्द आहे खडा, लहान दगड, ढिला, सशस्त्र का उभा? तर पहा वाक्यातील अर्थानुसार या शब्दाचा अर्थ इथे होणार आहे सशस्त्र. खडा पहारा देणे म्हणजे शस्त्रासहित सुसज्ज पहारा देणे, म्हणजे तीन नंबरचा पर्याय माझ्या मते योग्य असणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल की याचा अर्थ वेगळा आहे तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे, परंतु तीन नंबरचाच पर्याय मला योग्य वाटत आहे मुलांना. त्यानंतर गणिताचे प्रश्न देखील पाहूयात आपण. एक्स व्ही आय आणि I I plus X I I हे तर रोमन अंक आहेत. रोमन अंकावर आधारित प्रश्न आहे. एक्स म्हणजे दहा, व्ही आय म्हणजे सहा, दहा आणि सहा किती झालं सोळा, आणि कंसामध्ये काय दोन अधिक काय आहे दहा अकरा बारा, बारा बारा आणि बा दोन चौदा, म्हणजे सोळा गुणिले चौदा आपल्याला करायचं आहे. चौदा पाच सतरा, चौदा सहा चौऱ्याऐंशीला चार हातचा आठ आला, चौदा एक चौदा, चौदा आणि आठ किती होतं बावीस, म्हणजे दोनशे चोवीस आहे याचं उत्तर. परंतु आता आपण दोनशे चोवीस हे रोमन अंकच सांगायचं आहे, पण दोनशेसाठी कोणता अंक आहे? शंभर अधिक शंभर म्हणजे सी सी, सी हे शंभरसाठी वापरलं जातं, यल पन्नास असतं, सी शंभर, मग सी सी दोनशे झालं, दोनशे चोवीस, मग वीस, एक्स एक्स म्हणजे वीस आणि चारसाठी I V, म्हणजे हे असणारे योग्य उत्तर दोन नंबरच्या पर्यायातील. यालाच तुम्हाला गोल करायचं आहे मुलांना. तर रोमन न्यूमरल्स यावर आधारित हा प्रश्न होता. त्यानंतर पावणे तीन लक्ष ही संख्या अंकात कशी लिहाल? पावणे तीन, पावणे म्हणलं की पंच्याहत्तर वर्ड लक्षात ठेवायचं नाही, सॉरी संख्या तयार लक्षात ठेवायची आहे. आणि लक्ष तीन म्हणलेलं आहे, तीन म्हणलं की दोन असायला हवं, हे काय असणार आहे पावणे चार लक्ष. तर पहा दोन लाख हे काय आहे दोन लाख नाहीच आहे, तर पहा हे चुकीचंच दिलेली संख्या, स्वल्पविराम चुकलेले आहेत, हे ते मोठी संख्या आहे दोन लाख पंच्याहत्तर हजार, चार नंबरच्या पर्यायामध्ये योग्य दिलेलं आहे, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. इथे एक स्वल्पविराम पाहिजे होतो.
दोन लाख पंच्याहत्तर हजार. त्यानंतर तर पहा या संख्येतील सहाची स्थानिक किंमत खालीलपैकी कोणती? सहा पहा कुठे आहे तर पहा लाखाच्या स्थानामध्ये आहे. मग पहा पहिल्या पर्यायामध्ये सहा लाख स्थानिक किंमत योग्य आहे. सहा गुणिले एक लाख म्हणजे सहा लाख होणार आहे, हे देखील बरोबर आहे. साठ हजार इथे येणार नाही, म्हणजे अ आणि ब बरोबर, अ ब अ ब अ आणि ब दोन्ही बरोबर आहेत म्हणून आपल्याला. त्यानंतर पहा आता पुढील प्रश्न, एक ते शंभरमध्ये एकच अंक दोनदा येणारी संख्या किती आहेत? एक ते शंभरमध्ये एकच अंक दोनदा म्हणलेले आहे, मग एकच अंक दोनदा म्हणजे कसं, एक एक दोन दोन म्हणजे अकरा बावीस तेहतीस हे, मग नव्याण्णवपर्यंत असे दोनदा येणार आहेत म्हणजे एक ते नऊ हे नऊच संख्या आहेत, म्हणजे नऊच संख्या असणार आहेत त्या. तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना, या पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा एक तीन पाच सात आठ हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणारी लहानात लहान पाच अंकी संख्या विषम संख्या कोणती म्हणलेलं आहे. लहानात लहान तर बनवायचंच आहे आणि त्याचप्रमाणे ती विषम असली पाहिजे. मग आता दिलेल्या अंकामध्ये पहा विषम संख्या कोणत्या आहेत, एक तीन पाच सात आणि आठ. आठ हे काय आहे, सम आहे. एक तीन पाच सात हे विषम अंक दिलेले आहेत. मग पहा एककामध्ये आपल्याला या चारीपैकी एक अंक ठेवावा लागेल तरच ती संख्या विषम तयार होणार आहे. हे सम आहे मग हे पर्याय इथे येणार नाही. आणि लहानात लहान म्हणले मग पहा सगळ्यात लहान अंक आधी घ्यायचे एक तीन, त्यानंतर पाच, त्यानंतर आठ आपल्याला घ्यायचं आणि सात शेवटी लिहायचं आहे. म्हणजे तेरा हजार पाचशे सत्त्याऐंशी हे असणार आहे पाच अंकी लहानात लहान विषम संख्या. विषम संख्या कशाने तयार झाली, एककामध्ये एक तीन पाच सात नऊ असेल तर त्याला आपण विषम म्हणतो. मग पहा तेरा हजार पाचशे सत्त्याऐंशी कुठे आहे, याच पर्यायामध्ये तेरा हजार पाचशे सत्त्याऐंशी, दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पदावली दिलेत तुम्हाला, दोन पदावली सोडवायचे आहेत आणि त्यानंतर चौकटीमध्ये कोणतं चिन्ह येईल पर्यायातील हे सांगायचं आहे. पदावली सोडवताना आपल्याला भागोबेव सूत्राचा वापर करायचा आहे. आधी भागाकार आणि त्यानंतर बेरीज, इथे दोनच क्रिया दिलेल्या आहेत. मग पहा चार पाच वीस, चार सहा चोवीस, मग सहा आणि सतरा यांची बेरीज किती होते, तेवीस होते. तेरा दोन्ही सव्वीस, तर पहा या गुणाकारच तेवीसपेक्षा जास्त आहे आणि अधिक बारा पुन्हा जास्त येणार आहे, म्हणजे ही असणारी मोठी संख्या. ही संख्या मोठी आहे म्हणून हे चिन्ह वापरायचं आहे, म्हणजे एक नंबरच्या पर्यायातील चिन्ह आपल्याला वापरायचं आहे. हे असणारे योग्य उत्तर. त्यानंतर नव्वदला भाग जाणारे सर्व एक अंकी विभाजका विभाजकांपैकी एकूण किती विभाजक पंचेचाळीसचे आहेत. इथे आपल्याला विभाजक काढायचे आहेत आणि एक अंकी म्हणलेलं आहे. मग पहा नव्वदचे विभाजक आधी आपण काढूयात. विभाजक कसं काढतो आपण, ज्या संख्यांच्या पाड्यामध्ये नव्वद येतं किंवा ज्या संख्यांनी नव्वदला पूर्णतः निःशेष भाग जातो त्यांना आपण विभाजक म्हणतो. एक हा प्रत्येक संख्येचा विभाजक असतो. शून्य आहे एककामध्ये म्हणजे सम आहे, म्हणजे याला दोन्ही भाग जाणार आहे नव्वदला. त्यानंतर नऊ आणि शून्य यांची बेरीज नऊ आहे, जे तीनच्या पाड्यामध्ये येतं म्हणजे तीन देखील याला भाग जाणार. विभाजकतेच्या कसोटीचा वापर करून आपल्याला विभाजक ओळखायचे आहेत. त्यानंतर चार न याला भाग जाईल का, नाही. पाच ना तर पहा पाचने याला भाग जाणार आहे कारण एककामध्ये शून्य आहे, पाचने याला भाग जाणार आहे. त्यानंतर पंधराच्या पाड्यामध्ये येतं पा नव्वद, त्यानंतर पहा तीसच्या पाड्यामध्ये येतं आणि पहा नऊ राहिले, नऊच्या पाड्यामध्ये येणारच आहे, नऊ दहा नव्वद. त्यानंतर दहा देखील इथे राहिलेलं आहे, सॉरी. त्यानंतर पहा पंचेचाळीसच्या पाड्यामध्ये आणि नव्वद, अशा प्रकारे इतके त्याचे विभाजक आहेत. आता पंचेचाळीसचे विभाजक आपण काढूयात. एक विषम संख्या, दोन याला भाग जाणार नाही, तीन पाच आणि चार नऊ म्हणजे नऊने याला भाग जाणार आहे आणि एककामध्ये पाच आहे म्हणजे पाचनं देखील भाग जाणार, सहानं भाग जाणार नाही, सातनं जाणार नाही, आठनं नाही, नऊनं. आणि आपल्याला एक अंकीच विचारलेलं आहे म्हणून आता आपल्याला हे चारच संख्या वापराव्या लागेल, एक तीन पाच नऊ. हे अशा संख्या आहेत ज्यांना पहा एक तीन पाच आणि नऊ, नव्वदनं देखील जातं आणि पंचेचाळीसला देखील पूर्ण भाग जातो, विभाजकमध्ये येतात. म्हणजे चार या पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे. एक नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना, याच पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर या संख्येमध्ये या चिन्हाच्या जागी कोणता अंक लिहावा, म्हणजे तीन व नऊ या दोन्ही संख्येने निशेष भाग जाईल. तर तीन आणि नऊ यांची कसोटीचा वापर आपल्याला करायचा आहे. तीनची कसोटी आणि नऊची कसोटी जवळपास सारखीच आहे, परंतु त्यामध्ये फरक काय आहे? तीनची कसोटी काय, दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज तीनच्या पाड्यामध्ये असेल, त्यांच्या त्यांच्या पाड्यामध्ये ती असली पाहिजे. म्हणजे अशी संख्या आपल्याला निवडायची जी दोन्हीच्या पाड्यामध्ये येतं. मग आता पहा यांची आधी बेरीज करूयात. आठ आणि सहा चौदा, पंधरा सोळा सतरा, सतरा बेरीज झाली. मग सतरामध्ये एक जर मिळवलं आपण तर काय येतं अठरा, जे तीनच्या पाड्यामध्ये देखील आहे आणि नऊच्या पाड्यामध्ये देखील आहे. मग पहा एक कुठे दिलेलं आहे का पर्यायामध्ये, तीन नंबरच्या पर्यायामध्ये, हे असणारे योग्य उत्तर. अठरा बेरीज झाली, दोन मिळवलं तर एकोणीस बेरीज येते, एकोणीस दोघांच्या पाड्यामध्ये नाही. तीन मिळवलं तर काय होणार आहे, सतरा आणि तीन वीस, दोन्ही पाड्यामध्ये येत नाही. चार मिळवलं तर एकवीस बेरीज येईल, जी फक्त तीनच्या पाड्यामध्ये आहे, नऊच्या पाड्यामध्ये तर एकवीस येत नाही. म्हणजे आपल्याला तीन नंबरच्याच पर्यायाला गोल करायचं आहे, हेच असणारे योग्य उत्तर. तर अशा प्रकारे आपल्याला विभाज्यतेच्या कसोटीचा वापर करून हे प्रश्न सोडवायचे आहेत. त्यानंतर पहा आता या चौकटीमध्ये कोणती संख्या येईल म्हणलेलं आहे, मग या संख्येतून ही चौकटीतील संख्या वजा केली तर उत्तर हे येतं. मग आता आपल्याला काय करायचं, ही संख्या यातून वजा करून पाहायचं की उत्तर काय आहे. त्रेचाळीस हजार दोनशे एक्कावन्न, त्रेचाळीस हजार दोनशे एक्कावन्न वजा सत्तावीस हजार आठशे छत्तीस, सत्तावीस हजार आठशे छत्तीस. मग पहा एक्कावन्न आहे, अकरातून सहा गेले पाच, हातचा एक, पाचातून चार गेले एक, बारातून आठ गेले चार, त्यानंतर हातचा एक इथे येणार आहे, तेरातून आठ गेले पाच राहतात, आठ आणि पाच तेरा, पुन्हा हातचा एक इथे येणार आहे आणि चारातून तीन गेले एक, म्हणजे पंधरा हजार चारशे पंधरा हे असणार चौकटीच्या ठिकाणी संख्या, म्हणजे दोन नंबरच्या पर्यायातील संख्या हे असणार आहे त्याचे योग्य उत्तर. तर अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना आपल्याला मराठी त्याचप्रमाणे गणिताचे प्रश्न पेपरमध्ये विचारपूर्वक सोडवायचे असतात. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकमधून पाहत असाल तर आपल्या पेजला फॉलो करा आणि कृपया व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा. धन्यवाद.